शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी दोन युवकांचे शेगाव येथे आमरण उपोषण सुरू. शेगाव येथील जुने तहसील कार्यालयासमोर कालपासून दोन युवक शेतकरी आमरण उपोषणास बसले आहेत. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनाला मान्यता न मिळाल्याने शुभम निवृत्ती राऊत आणि शेख अयाज शेख अमीर या दोघांनी आमरण उपोषण सुरू केले. या दोघांनी केलेल्या प्रमुख मागण्यांमध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती, कापूस, सोयाबीन व तूर या पिकांना उत्पादन खर्चाच्या दीडपट दराने हमीभाव, तसेच शेतकऱ्यांच्या सुशिक्षित तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणे यांचा समावेश आहे. तसेच सततच्या पावसामुळे हुमणी अळी आणि येलो मोजॅक रोगामुळे सोयाबीनचे उत्पादन घटले असल्याने शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयाचे नुकसान भरपाई पॅकेज जाहीर करण्याची आणि ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी त्यांनी केली आहे. या सर्व मागण्या शासन स्तरावर मान्य न झाल्यामुळे या दोघांनी आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. प्रशासनाने या मागण्यांवर तातडीने सकारात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा स्थानिक शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.
कर्ज मुक्त होंगी, किसानों का ओला जिला जिला दुष्काळ होना चाहिए. आम्ही काल सहा तारखेपासून इथं बसलेलो आहोत, कारण की शेतकऱ्यावर आसमानी संकट आणि सुलतानी संकट हे सारखंच आलेलं आहे आणि हा शेतकरी चौफेर संकटाने घेरलेला आहे, तरीसुद्धा सरकार शेतकऱ्याकडे डुकून सुद्धा पाहत नाही आहे. या बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन पालकमंत्री आहेत, एक पालकमंत्री, एक सहपालकमंत्री, तरीसुद्धा या बुलढाण्याची अवस्था अशी आहे की या बुलढाण्यामध्ये इतका मोठा ओला दुष्काळसारखा पाऊस झाला तरीसुद्धा हे ओला दुष्काळची नोंद नाही करत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये ते विधानसभेच्या निवडणुकीच्या पहिले आपले मुख्यमंत्री महोदयाने म्हटलं होतं की आपण शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा, त्याबद्दलची बात आज हे शेत- मुख्यमंत्री महोदय करत नाही आहेत. अर्थात म्हणजे यांना काय लाचारी आली, यांना कोणाचा दबाव आला की आज रोजी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करत नाही आहेत. शेतकऱ्यांचा तुरीचा विषय असेल, शेतकऱ्यांचा कापसाचा विषय असेल, सोयाबीन असेल, त्याच्या दीडपटीपेक्षा हमीभाव दिला पाहिजे अशी आमची मागणी आहे. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथं हलणार नाही.